रसिकहो नमस्कार. आकाशवाणी सांगली केंद्राच्या आजचे पाहुणे या कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आजचा विषय ज्याच्यामध्ये अतिशय श्रम आहेत अशा एका खेळाविषयी आणि त्या खेळाडूविषयी आपल्याला जाणून घ्यायचे आणि त्यासाठी आजच्या आजचे पाहुणे या कार्यक्रमात आयर्नमॅन स्पर्धेत सहभागी झालेले प्रसन्न करंदीकर उपस्थित आहेत. तर प्रसन्नजी, कार्यक्रमात आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार आणि धन्यवाद.
आयर्नमॅन स्पर्धेविषयी आपण या कार्यक्रमात बोलणार आहोतच.
हो हो.
ती स्पर्धा, त्याची काठिण्य पातळी याविषयी आपल्याकडनं आम्हाला जाणून घ्यायचं आहे, त्याची उत्सुकता आहे. म्हणजे आयर्नमॅनमध्ये खूप टफ टास्क असतात हे आपण सगळे जाणतो, पण ह्याची कुठेतरी सुरुवात सांगलीमध्येच झाली, तर त्याविषयी आपण काय सांगाल?
हो हो, नक्कीच सांगायला आवडेल मला. कॉलेजच्या जीवनापासूनच मला तसं व्यायामाची, स्पेशली ट्रेकिंगची आवड होती.
हां.
सह्याद्रीचे खूप सारे किल्ले आम्ही आमच्या मित्रमंडळींनी मिळून सर केलेले आहेत.
बर.
हे करत असताना काही व्यावसायिक अडचणी थोडंसं मागं पडलं होतं काही वर्ष. साधारण 2018 साली स्वप्नील कुंभारकर हा पहिला आयर्नमॅन सांगली जिल्ह्याचा झाला आणि त्याच्याबरोबरच शरद कुंभार हा दुसरा एक मित्र आहे माझा, हे दोघं आयर्नमॅन झाले.
बर. बर.
शरद कुंभारनी हाफ आयर्नमॅन केलं, स्वप्नीलनं फुल आयर्नमॅन केलं.
बर.
तर त्या दोघांना सपोर्टसाठी मी जात होतो.
हां.
सपोर्टसाठी म्हणजे काय, ते लोकं सायकलिंग करायचे, रन करायचे, स्विम करायचे, त्यांना खाणंपिणं लागतं ते मी द्यायसाठी जायचो किंवा रनला थोडा सपोर्ट करायचो, सोबत थोडंसं रन करायचो.
बर.
तर हे करता करता या खेळाविषयी मला माहिती मिळाली आणि त्याच वेळेला मला रनिंगची थोडीशी आवड निर्माण झाली.
बर.
मी अगदी सुरुवातीला 2 किलोमीटर 3 किलोमीटर रन त्यांच्यासोबत करत होतो आणि प्रयत्न करत होतो की आपण पण पळावं. मग या प्रयत्नातून 2018 साली सुरुवातीला मी शहीद मॅरेथॉनला भाग घेतला सांगलीच्या.
बर. बर.
तेव्हा ते 10 किलोमीटर अंतर मी पार केलं होतं 1 तास 10 मिनिटामध्ये. आणि त्यासाठी परत हे शरद, स्वप्नील आणि आमचे बाकी मित्र सगळ्यांनी मला खूप चांगला सपोर्ट केला होता. मग त्यातनं रनिंगची आवड निर्माण झाल्यामुळं मी मॅरेथॉनमध्ये भाग घ्यायला सुरुवात केली.
बर.
साताराची हिल मॅरेथॉन मी केली, हे सांगलीची शहीद तर मी बऱ्याच वेळा केली, पुण्यातले काही मॅरेथॉन केल्या, मुंबईची टाटा अल्ट्रा केली, टाटा मॅरेथॉन केली. हे करता करता कसं होते, आपण या फील्डमध्ये असलो की आपल्याला आपोआप तसे मित्र गाठ पडतात.
बर.
आणि रनिंग करता करता मग हे ट्रायथलॉनचं मला माहिती कळली आणि आपोआपच प्लस हे स्वप्नील आणि शरद तर होतेच सांगायला, आणि ह्यांच्यामुळं आमचा एक ग्रुप तयार झाला. आणि मग हळूहळू हळू आम्ही ते फक्त रनिंग न करता तिन्ही म्हणजे स्विमिंग, सायकलिंग आणि रनिंग असे तिन्ही ह्याला ट्रायथलॉन म्हणतात, त्याच्याकडे वळालो.
बर. याच्यासाठी एक शारीरिक तंदुरुस्ती प्रचंड आवश्यकता असते, त्याच्यासाठी आहार आणि मानसिक शक्ती हे दोन्ही आवश्यक आहे. तर आपण सुरुवातीला जेव्हा आयर्नमॅन स्पर्धेत भाग घ्यायचं ठरवलं, पण त्यापूर्वी आपण शहीद मॅरेथॉन किंवा आपण इतर ज्या स्पर्धा आहेत त्याच्यामध्ये भाग घेत होतात, त्यासाठी किंवा आपलं शरीर तंदुरुस्त होण्यासाठी काय उपाय केलेत?
बघा, सर्वात प्रथम तर हे ट्रायथलॉन हा एक स्पोर्ट आहे, ते म्हणजे फिटनेस असं नव्हे. ट्रायथलॉन करण्याकरता फिटनेसची आवश्यकता आहे.
हो हो, तेच जाणून घ्यायचं आहे.
म्हणजे हां, बरीच लोकं असं वाटतं की आम्ही सायकल करतो म्हणजे फिटनेस आहे, असं नाही आहे ते. हा एक क्रीडा प्रकार आहे आणि तो योग्य प्रकारे करता यावा, त्याच्यातनं क्रॅम्प येऊ नयेत आम्हाला किंवा आणखीन काही इंजुरी होऊ नये, याकरता फिटनेसची आवश्यकता आहे. मग त्यासाठी तुम्हाला क्रॉसफिट म्हणून एक प्रकार असतो.
बर.
म्हणजे तुमचे मसल्स जे आहेत, तुमची बॉडी ही प्रथमतः लीन लागते, म्हणजे खूप फॅट, एक्सेस फॅट असू नये शक्यतो, त्याचा प्रयत्न करावा. आणि जे स्नायू तुम्हाला उपयोगी आहेत या क्रीडा प्रकाराकरता, स्पेशली पायाचे, तर हे स्नायूची बळकटी करण्याकरता जे काही व्यायाम प्रकार आहेत, हे क्रॉसफिट म्हणून एक प्रकार आहे, ते तुम्ही थोडं करणं नियमित आवश्यकता आहे.
बर.
अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर जोर बैठका, सूर्यनमस्कार हे सुद्धा ह्याला खूप उपयोगी येतं, जे आपले नेहमी भारतीय प्रकार आहेत ते. आहार म्हणला तर मी स्वतः शाकाहारी आहे, त्यामुळे मांसाहार केलाच पाहिजे तर हा खेळ खेळता येतो असं काही मला वाटत नाही.
बर. बर.
शाकाहारात पण तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं ह्याला प्रोटीन इंटेकचं प्रमाण खूप जास्त लागतं.
अच्छा, हां.
ह्याला काय होते नॉर्मली काय आहे, आपल्या वजना एवढं प्रोटीन तुम्ही घेतलं पाहिजे असं एक थंब रूल आहे. वेट एवढं ग्रॅम प्रोटीन तुम्ही कंझ्युम करावं. या प्रकारात थोडंसं जास्त एक्झरसाईज आमचा असल्यामुळं आम्ही ते 1.2 टाइम्स किंवा काही काही जण 1.5 टाइम्स पण घेतात.
बर.
ते आता प्रत्येकानं आपापल्या शरीरावर कसं तुम्हाला पचतंय किंवा बाकी या कंडिशनवर ते थोडंफार प्रमाण बदल होऊ शकतो. पण हे प्रोटीन जायसाठी तुम्ही मांसाहारच केला पाहिजे अशी काय अगदी कंपल्शन नाही आहे. आपल्या आहारामध्ये जे कडधान्य आहेत, पनीर आहे, फळं आहेत, सोयाचं आपण वाढवू शकतो प्रमाण, हे सगळं करून तुम्ही आहार नीट ठेवला, शक्यतो बाहेरचं तेलकट हे टाळलं पाहिजे. मी थोडीशी साखरही कमी केली होती, अगदी पूर्ण बंद शक्य नाही झाली, काही लोकांनी आमच्यातलं केली होती, पण मी खूपशी कमी केली होती.
बर.
बिनसाखरेचा चहा किंवा कॉफी किंवा जेवतानाही गोड पदार्थ शक्यतो टाळायचे. हे जर केलं तुम्ही तर हा खेळ तुम्हाला शक्य आहे. म्हणजे ह्यात असं काही
आत्ता तुम्ही साखरेविषयी बोललात, पण पूर्ण साखर बंद करून शरीराला आवश्यक जे घटक आहेत ते जर मिळाले नाही तर मग फिटनेस कसा राहणार?
नाही. साखर ही शर्करा यातनं जायला पाहिजे, म्हणजे साखरेतनं आपल्या व्हाईट शुगरमधनं असं काही नाही आहे.
हां हां.
तुम्ही फळं खाता त्यात साखर मिळते तुम्हाला, तुम्ही ड्रायफ्रूट खाता, अंजीर खाता, खजूर खाता, हे करणं आम्हाला आवश्यक आहे ड्युरिंग ट्रेनिंग आम्हाला.
इतर माध्यमातून साखर चालते की? अच्छा.
तर यातनं तुम्हाला साखर मिळते आणि ती 100% पुरेशी आहे.
बर. अच्छा. बर.
असं काय होत नाही की व्हाईट शुगर नाही खाल्ली तर आपल्याला खूप लो फील होतं आहे किंवा असं काही होत नाही, पुरेशी आहे साखर ही.
हं, हं. बरं. आपण जो आहार किंवा शारीरिक तंदुरुस्तीविषयी आपण बोललो, पण यासाठी खरं बळ लागतं ते मानसिक बळ. आता आपण या मोठ्या स्पर्धेत सहभागी झालात, पण तत्पूर्वी जेव्हा आपण अर्धा मॅरेथॉन किंवा शहीद मॅरेथॉनसारख्या स्पर्धा करत होतात, त्याच्यासाठी काही वेगळी तयारी केली का?
आयर्नमॅन किंवा हे ट्रायथलॉन करताना शारीरिक तरी खूप लागतं, हा काही प्रश्न नाही. पण असं म्हणतात की आता हा आमचा फुल आयर्नमॅनचा खेळ हा साधारण 14, 15, 16 तासाचा असतो.
बरं.
तर 15 तास बॉडी टिकण्याकरता असं जनरली थंब रूल आहे की 7-8 तास तुम्ही शारीरिक क्षमतेवर नेऊ शकता, पण तिथून पुढे तुम्हाला मानसिकच ताकद आहे की जी तुम्हाला पूर्ण करण्याकरता मदत करेल.
हं. हं.
मी स्वतः, माझ्या मिसेस डॉक्टर आहेत आणि त्या योगाचं अभ्यास पण करतात आणि शिकवतात पण. तर योग हा आपल्याला खूप छान देणगी मिळाली आहे.
बरं.
मी स्वतः घरात जरी सकाळचा वेळ माझा प्रॅक्टिसला जायचा तरी दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा योगासनं मी बऱ्यापैकी करत होतो.
हं.
आठवड्यातले एक निदान 4 दिवस तरी मी ते प्रॅक्टिस ठेवली होती योगासनाची.
बरं, बरं.
प्राणायाम खूप कामी येतो.
अच्छा.
म्हणजे मला स्वतःला मेडिटेशन हा जो प्रकार आहे त्यातला स्पेशल प्राणायाम हा प्रकार हा मला खूप हेल्प झाला मेंटल स्टेबिलिटी करता.
हं.
या इव्हेंट दरम्यान असं होतं की गिवअप करायचं, कारण खूप त्रास होत असतो.
हां, हां.
सायकल चालवताना काहीतरी अडचणी येतात किंवा रन करताना पाय दुखतात, थकल्यासारखं वाटतं, मग असं वाटतं की सोडावं, पास करावं. तर त्यावेळेला हे जे आपण प्राणायाम वगैरे करून थोडंसं मेंटल स्टेबिलिटीचं जे केलेलं असतं प्रकार, ह्याच्यामुळे खूप बळ मिळतं आणि हे नक्कीच खूप उपयोगाचं आहे.
हं, हं. बरं.
म्हणजे माझा सगळ्यांना सल्ला राहील की या गेममधल्या लोकांनी प्राणायामाचा जरूर अभ्यास करावा आणि त्याचा नियमित सराव पण करावा.
बरं. आता आपण मुख्य स्पर्धेविषयी थोडंसं बोलूया. आयर्नमॅन स्पर्धा जी जागतिक स्तरावरची आहे आणि या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यायचा आपण केव्हा ठरवलं, ती सुरुवात कशी झाली?
ट्रायथलॉन मी म्हणल्याप्रमाणे 18 सालापासून रनिंग करत होतो.
हां.
मध्ये 2 वर्षे कोविडची गेली, त्यावेळी आम्ही सगळे घरात व्यायाम करत होतो.
बरोबर.
मग त्यावेळेपर्यंत आमचा हा ग्रुप झालेला होता.
अच्छा.
त्यामुळं आम्ही व्हॉट्सअपवर चॅट करून आपापलं प्रत्येकानं टार्गेट सेट करून, त्यावेळी काय जोर, सूर्यनमस्कार, बैठका असेच टार्गेट सेट करून इंडोर सगळं करत होतो.
हं. सगळं इंडोर. हं.
2022 साली आपण खूप लकी आहोत सांगली कोल्हापूरचे लोक की या ट्रायथलॉन गेमच्या प्रॅक्टिससाठी म्हणून कोल्हापूरला 2 इव्हेंट होतात.
बरं. अच्छा.
डेक्कन स्पोर्ट्स क्लब म्हणून आहे एक संस्था, त्यांचं बर्जमॅन नावाची स्पर्धा होते जी कोल्हापूरला होते, आणि कोल्हापूर स्पोर्ट्स क्लब नावाची एक संस्था आहे, त्यांचं लोहपुरुष नावाची स्पर्धा होते.
बरं. बरं.
तर या दोन्ही ट्रायथलॉन कोल्हापूरला भरवले जातात. तर थोडं सुरुवातीला हे आपण आयर्नमॅन करावं असं डोक्यात येत होतं, पण हे अवघड आहे, इतकं काय जमणार नाही, आपण काय 10-20 रन फक्त करतो, सायकलची काय प्रॅक्टिस नाही आहे, स्विम पण येत होतं पण त्या पद्धतीनं किंवा त्या स्पीडनं जमत नव्हतं.
हं. हं, हं.
मग तिथं थोडीशी तयारी करावी म्हणून आधी मी सगळ्यात पहिला सायकल घेतली.
बरं.
2021 साली साधारण सप्टेंबरच्या आसपास मी सायकल घेतली.
हं.
आणि थोडंसं सायकलचा सराव चालू केला. 22 साली जानेवारीमध्ये बर्जमॅन म्हणून स्पर्धा होते कोल्हापूरला, तर त्याच्यामध्ये मी ऑलिम्पिक डिस्टन्स ट्रायथलॉन असा एक प्रकार असतो.
बरं. हं, हं. बरं.
ट्रायथलॉनमध्ये sprint triathlon, Olympic triathlon, half distance आणि फुल डिस्टन्स असे 4 प्रकार आहेत.
याच्यामध्ये अंतर किती असतं साधारण?
स्प्रिंटमध्ये 750 मीटर पोहायचं, 20 किलोमीटर सायकल चालवायची आणि 5 किलोमीटर पळायचं, सलग करायचं.
बरं. हां. हे सलग? अच्छा.
त्याच्या पुढचं येतं ऑलिम्पिकमध्ये, त्यामध्ये 1500 मीटर पोहायचं, 40 सायकल आणि 10 रन.
बरं.
त्याच्यानंतर येतं हाफ डिस्टन्स, त्यामध्ये 1.9 किलोमीटर म्हणजे 1900 मीटर पोहायचं, 90 सायकल चालवायची आणि 21 पळायचं.
बरं.
आणि फुल डिस्टन्समध्ये ह्याच्या बरोबर डबल असतं, म्हणजे 3800 मीटर स्विमिंग, 180 सायकल आणि 42.2 रनिंग हे फुल डिस्टन्समध्ये असतं.
हं. बरं. बरं.
सुरुवातीला एक प्रॅक्टिस म्हणून आम्ही सांगलीत सायकलिंग करत होतो, क्रीडा संकुलला किंवा तमदलगेला पोहायला जात होतो आणि रनिंग तर माझं सुरुवातीपासून थोडंसं चालूच होतं.
हं.
तर बर्जमॅनला मी सुरुवातीला जानेवारीमध्ये भाग घेतला ऑलिम्पिक डिस्टन्स ट्रायथलॉनसाठी आणि ती स्पर्धा मी 3 तास 30 मिनिटात पूर्ण केली.
हं. हं.
मग त्यावेळी थोडंसं कॉन्फिडन्स आला की आपण जमू शकतं आपल्याला, हे आपण करू शकू.
बरं.
2019 साली आयर्नमॅन हे बेसिकली अमेरिकन संस्था आहे, ह्याचे इव्हेंट सगळे बाहेर होतात.
हं. बरं.
भारतीय लोकं खूप प्रयत्न करत होते, पण त्यांचं तसे नियम खूप स्ट्रिंजंट आहेत. ते रूट कोर्स बघणार, स्विमचा कोर्स बघणार, त्यांचे नियम खूप काटेकोरपणे पालन होतात की नाही बघणार.
हं. हां.
या सगळ्याला योस्का म्हणून एक संस्था आहे, चेन्नईला त्यांचं ऑफिस आहे.
बरं.
तर त्या लोकांनी प्रयत्न करून सगळ्यात पहिला 2019 साली भारतामध्ये हाफ डिस्टन्स आयर्नमॅनची स्पर्धा त्यांनी भरवली गोव्यामध्ये.
कुठं भरवली ती? बरं.
ती आता अजूनही चालू आहे.
अच्छा.
तर आमच्या सांगलीतले हे जे आमचे बाकी मित्रमंडळी आहेत, ह्या लोकांनी 19 साली ती स्पर्धा पूर्ण केली होती.
बरं.
त्यात सांगलीचे प्रतिष्ठित म्हटलं तर डॉक्टर श्रीनिकेतन काळे, डॉक्टर शिल्पा दाते, प्रीतम धामणे किंवा आमचे जे कोच आहेत किरण शाहू सर, हे स्वतः पण त्या स्पर्धेत त्या वर्षी भाग त्यांनी घेतला होता.
हं. हो. हं. हां. बरं. बरं.
तर त्यांच्याकडनं इन्स्पिरेशन घेऊन 22 साली मी आधी बर्जमॅनला भाग घेतला आणि ते व्यवस्थित पूर्ण केलं.
हं.
म्हणून मग गोवा ही स्पर्धा साधारण नोव्हेंबरमध्ये होते.
बरं.
नोव्हेंबरच्या स्पर्धेसाठी मी रजिस्ट्रेशन केलं आणि मग ती गोव्याची पण स्पर्धा मी 22 साली पूर्ण केली.
बरं. बरं.
परत 23 साली मी रिले या प्रकारात भाग घेतला गोव्याला, तेव्हा पण ते व्यवस्थित पूर्ण केलं.
हं, हं. बरं.
त्याच दरम्यान आमच्याच ग्रुपचे काही जणं कोरियासाठी गेले होते फुल आयर्नमॅन करायला.
अच्छा. बरं.
मग 24 साली त्यांचंही पूर्ण झालं. ते बघितल्यावर आम्हाला बऱ्याचशा लोकांना हुरूप आला की नाही, हे आपल्याला पण जमू शकेल, प्रॅक्टिस याला लागते नक्कीच, पण प्रॅक्टिस केलं तर होईल, असं अगदीच काय अशक्य आहे असं काही नाही, असं आत्मविश्वास वाढला.
बरं. हं, हं. तो एक आत्मविश्वास आला. बरं.
मग म्हणून आम्ही आमचा मोठा ग्रुप गेला होता यावर्षी. आम्ही सगळ्यांनी मिळून हे कोरियाचं रजिस्ट्रेशन केलं आणि 28 सप्टेंबरला हा इव्हेंट झाला कोरियात आणि तो आम्ही 100% लोकांनी आम्ही व्यवस्थित पूर्ण केला.
बरं. किती लोकांचा ग्रुप होता तुमचा?
सांगलीतून आम्ही 13 लोक गेलो होतो.
बरं.
AEC म्हणून आमचा क्लब आहे, ॲम्बिशियस इंड्युरन्स क्लब.
अच्छा. अच्छा.
किरण शाहू जे मगाशी म्हटलं मी, ते त्याचे कोच फाउंडर आहेत.
हो, हो.
ते सरच आम्हाला ट्रेनिंग किंवा हे शेड्यूल किंवा रोज कशी प्रॅक्टिस करावी, आहार कसा ठेवावा, नंतर रिकव्हरी कशी घ्यावी याविषयी ते सगळं आम्हाला मार्गदर्शन करतात.
हं. हं, हं. हं. हां.
तर त्या क्लबच्या अंडरच सांगलीतून 13 जणं, पुणा आणि संभाजीनगर इथून काही असे 17 लोकं आम्ही टोटल गेलो होतो महाराष्ट्रातले.
बरं. हं. महाराष्ट्रातले. बरं.
आणि या सगळ्यांनी आम्ही ही व्यवस्थितरित्या स्पर्धा पूर्ण केली.
बरं. श्रोते हो, आपण ऐकत आहात आजचे पाहुणे हा कार्यक्रम आकाशवाणीच्या सांगली केंद्रावरून. आपण म्हणालात त्याप्रमाणे कोरिया इथं ही स्पर्धा नुकतीच संपन्न झाली, पण या स्पर्धेचा इतिहास काय, कधी सुरू झाली, कशा पद्धतीनं त्याचं कामकाज चालतं, हे सगळं आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
आयर्नमॅन ही एक ट्रायथलॉन स्पर्धा आहे.
बरं.
पूर्वी अमेरिकेत किंवा युरोपमध्ये हे प्रकार जास्त होते की त्या लोकांना व्यायामाची पहिल्यापासूनच आवड आहे, त्यामुळं सायकलिंग करणे, स्विमिंग करणे, रनिंग करणे हे प्रकार तिकडं जास्त प्रसिद्ध आहेत आत्तासुद्धा.
हं. हं, हं, हं.
तर अमेरिकेत अशा 3 वेगळ्या वेगळ्या स्पर्धा होत होत्या. एक रनिंगचा इव्हेंट होता, नंतर एक सायकलिंगचा होता, एक स्विमिंगचा होता. तर जॉन कॉलिन्स नावाचे एक नेव्हल ऑफिसर होते, त्यांना ह्याची खूप आवड होती.
बरं.
मग त्यांनी थोडंसं विचार करून हे तिन्ही खेळ एकत्र केले आणि हे एकत्र येऊन हे काय करता येईल का ह्याचा विचार करून त्यांनी सगळ्यात पहिला 1978 साली अमेरिकेत हवाई बेटावर ही स्पर्धा सुरू केली आयर्नमॅनची.
हं. बरं, बरं.
18 फेब्रुवारी 1978ला सगळ्यात प्रथम हे आयर्नमॅनची स्पर्धा झाली. गार्डन हॉलर नावाचे एक अमेरिकन विनर आहेत पहिल्या आयर्नमॅनचे, त्यांनी 11 तास 46 मिनिटांमध्ये ही स्पर्धा पूर्ण केली.
हं. बरं.
साधारण ह्याचा इतिहास असं म्हणला तर 78ला सुरुवात झाली, 81 सालापासनं हे टेलिकास्ट व्हायला लागली, 82 साली आयर्नमॅन वर्ल्ड चॅम्पियनशिप असं सुरू झालं,
बरं. मग त्यापूर्वी ही स्पर्धा अमेरिकेपुरती मर्यादित होती का?
अमेरिकेपुरती मर्यादित होती.
अच्छा, अच्छा.
त्यानंतर 1985 साली एज ग्रुपचे अवॉर्ड्स कॅटेगरी सुरू झाली, म्हणजे 17 ते 22 आणि असे वेगवेगळे एज ग्रुप आहेत त्याची सुरू झाली.
बरं, बरं. हं, हं. बरं.
तोवर पण ही अमेरिकेतच भरत होते, म्हणजे वर्ल्ड चॅम्पियनशिप जरी झाली तरी ती कोना म्हणून जे आहे अमेरिकेतलं तिथंच ती भरायची.
हं, हं. बरं.
1990ला हा इव्हेंट थोडासा ग्लोबल झाला, कारण की बऱ्याचशा लोकांना मग बाहेरच्या लोकांना जाऊन तिथं अमेरिकेत करायला लागायचं, म्हणून मग त्यांनी थोडा प्रसार केला.
अच्छा. हं.
ऑस्ट्रेलिया, कॅनडा अशा देशात ते गेले, मग पूर्ण युरोपात त्याचा प्रसार झाला. आता हे सगळं आपण म्हणतो ह्याला काही नियम आहेत.
हं.
हे स्विम तुम्ही 1900 करा पण ते किती वेळात करा, सायकल 180 करा किती वेळात करा, रन 42 करा किती वेळात करा, ह्याच्यामध्ये इंटरमिटंट काय कट ऑफ आहेत का, तर ते सगळ्याला आहेत.
हो. बरं.
ते कट ऑफ पूर्वी मॅन्युअली मोजले जायचे, म्हणजे रेफरी जे म्हणतो आपण स्पर्धकांवर लक्ष ठेवायला, तर रेफरी बघून ते ठरवायचे की एक पार्टिसिपंट थ्रू झाला आहे का तो DNF झाला आहे.
अच्छा. हो, हो. हं. हां, हां.
तर साधारण 2010 साली चिप टायमिंगचा प्रकार सुरू झाला.
बर.
म्हणजे पायाला आपल्या घोट्याला एक चिप बांधली जाते आणि प्रत्येक ठिकाणी त्या चिपला डिटेक्शन करणारं काही डिव्हाइस बसवले जातात, स्कॅन होतं ते, आणि त्याच्यावर तुम्ही ते समजा रन करताना चिप आपण ती पास केली तर बाबा 10 किलोमीटरचा मार्क पास केला आहे आणि ती इतक्या वेळात झाला, असं ते नोंद होती त्याची.
बर. स्कॅन होते ते. अच्छा. नोंद होती त्याची. अच्छा अच्छा. बर.
म्हणजे थोडक्यात हा टेक्निकल साईडला थोडासा वळला.
हां हां हां.
म्हणजे पुढे जे मॅन्युअल होतं ते आता ॲटोमाइज झालं, चिप सुरू झाली.
बरोबर. हं.
सध्याचा आयर्नमॅन विनर आत्ता आहे, म्हणजे जो फास्टेस्ट आयर्नमॅन म्हणतो आपण, ते क्रिस्टियन ब्रिमफोर्ड म्हणून आहेत.
हां.
तर त्यांचं 7 तास 21 मिनटं इतक्या विक्रमी वेळात त्यांनी 2021 साली ही स्पर्धा पूर्ण केली.
आणि तो स्पॅन केवढा होता, म्हणजे एकूण तिन्ही प्रकारांचा?
तो साधारण तुमचा कोर्सचा अवघडपणा किती आहे ह्याच्यावर ते टायमिंग ठरतं.
हं. हं.
काही ठिकाणी 16 तास आहे, काही ठिकाणी 16.5 आहे, काही ठिकाणी 17 आहे. 17 हे मॅक्सिमम आहे, म्हणजे निम्म्यापेक्षा हो तिन्ही कॅटेगरीमध्ये.
बर. तिन्ही कॅटेगरीमध्ये. बरं, म्हणजे ते आत्तापर्यंत रेकॉर्ड आहे का?
आत्ताच 21 साली केलं आहे, पण ते अजून तरी अबाधित आहे.
बर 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 बर.
आता बघूया कोण मोडतंय ते, वाट बघतोय सगळे.
पण एकूणच तुम्ही जे सांगताय त्याच्यावरून वाटतं की हे खूप कठीण आहे, वेगवेगळे प्रकार असल्यामुळे. म्हणजे स्विमिंग आहे, त्याच्यानंतर सायकलिंग आहे आणि नंतर रनिंग आहे. या तिन्ही प्रकारात टिकणं यासाठी तुम्ही आत्ता यापूर्वी ज्या स्पर्धा केल्या त्याचा उपयोग नक्कीच आपल्याला झाला असेल. आणि आपल्याला जे मार्गदर्शक म्हणून लाभले त्यांच्याकडून कशा पद्धतीचं आपल्याला सहाय्य मिळालं, काय पद्धतीचं मार्गदर्शन मिळालं?
मी असं सांगेन की फुल आयर्नमॅन करायला कमीत कमी 8 ते 9 महिन्याचे खडतर ट्रेनिंग घेणं आवश्यक आहे.
बर.
हा इव्हेंट असा नाही आहे की मी आज मनात आणलं आणि लगेच पुढच्या महिन्यात रजिस्टर केलं आणि गेलं आणि केलं, असं होत नाही. हा सातत्य खूप गरजेचं आहे आणि प्रॉपर ट्रेनिंग व्हायला लागतं, कारण की हे 3 प्रकार आहेत, प्रत्येकाची काही ना काहीतरी आवड असते.
हं. बर.
जशी माझी रनिंग ही आवड आहे, पण सायकलिंग आणि स्विमिंग मी केल्याशिवाय रन करू नाही शकत.
हं.
एखादा स्विमर असतो उत्तम, पण त्यालाही पुढे जाऊन सायकल चालवायची असते, रन करायचा असतो. तर आमचं ट्रेनिंग साधारण फेब्रुवारीमध्ये सुरू झालं. आम्ही जेव्हा ठरवलं की आपण आयर्नमॅन करूया, तर त्यावेळी आम्ही रजिस्ट्रेशन पण अजून केलेलं नव्हतं 25 साली.
म्हणजे आत्ता 25 साली. बर.
ऑफकोर्स त्याच्या आधी आम्ही हे छोटे छोटे इव्हेंट करत होतो, त्यामुळं तशी सवय होती, पण ती हाफ डिस्टन्सची सवय होती, पण फुल डिस्टन्सला तसं ते चॅलेंजिंग आहे थोडंसं.
हां. हं, हं.
तर फेब्रुवारीपासून सुरू झाले. आठवड्यातले 6 दिवस व्यायाम करणं अपेक्षित आहे. काही कारणानं आपण काही टुरिंग असेल किंवा काही कामानिमित्त, फंक्शननिमित्त थोडंफार चुकतं लोकांचं, पण अपेक्षित आहे की 6 दिवस तुम्ही व्यायाम करावा. आम्ही 2 स्विम करायचो, 2 दिवस, 2 दिवस सायकल आणि 2 दिवस रन.
हं.
सुरुवातीला आम्ही 1000 मीटर स्विम, साधारण 50-60 किलोमीटर सायकल, एक 10 किलोमीटर रन अशी सुरुवात केली. आणि ते मायलेज वाढवत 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 शेवट शेवट जेव्हा आम्ही आलो ट्रेनिंगच्या, त्यावेळेला 4 किलोमीटर स्विमिंग, त्याच्यानंतर 180 सायकल आम्ही पूर्ण केलेली आहे ट्रेनिंग दरम्यान. आणि रन आम्ही साधारण तासावर रन करायचो, कारण की एवढं सायकल स्विम केल्यानंतर रनला असं पूर्ण ताकदीनं तुम्ही पळू नाही शकत.
बर.
जे एरवी तुम्ही फक्त रन करताना तुमचं जे काही वेळ असेल, समजा कोण 21 किलोमीटर 2 तासात करत असेल किंवा 2.25 तास करत असेल, तर इथं तेवढं होत नाही, कारण की बॉडी पूर्ण थकलेली असते.
हं.
तर रनची प्रॅक्टिस आम्ही तासावर करायचो. तर आम्ही ते मायलेज वाढत आम्ही 4 तासपर्यंत रन केलं होतं.
बरं.
मग 4 तासामध्ये काही लोकांचं 30 किलोमीटर झालं, काहींचं 32 झालं, काहींचं 36 झालं, आपापल्या कॅपॅसिटीनुसार झालं. तर हे रिगरसली तुम्हाला करायलाच लागतं, डाएट फॉलो करायलाच लागतो, पार्ट्या <laughs> हे अवॉइड करायला पाहिजेत, कारण ते घातक आहे.
हं, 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 हं.
कारण बघा तुम्ही तसं नेचरच्या विरुद्धच करताय आणि हे काय स्पोर्ट आहे हा, तुम्हाला 17 तास, 16 तास, 15 तास पूर्ण ह्याच्यात शारीरिक कष्ट देत शरीराला राहायचं आहे. म्हणजे शारीरिक तर पूर्ण थकून जातो, पण मानसिक पण पूर्ण थकून जातो माणूस.
हं.
हा इव्हेंट व्यवस्थित पूर्ण करणे, कुठलीही इंजुरी न होणे, कारण आपण एखादा इव्हेंट करू आणि आपल्याला समजा खूप मोठी इंजुरी झाली तर आपण पूर्ण या खेळात नाही की आपलं नॉर्मल आयुष्य पण आपण जगायला कदाचित नीट राहणार नाही.
हं. बरोबर.
तर हे सगळं टाळायचं असेल तर आहार, पुरेशी झोप, हे 8-9 महिने हायड्रेटेड तुम्ही राहायला पाहिजे. खूप पाण्याचं प्रमाण चांगलंच असलं पाहिजे, फळं खायला पाहिजेत भरपूर.
हं, हं.
आणि मग हे म्हटलं तसं प्रोटीन किंवा ड्युरिंग सायकलिंग आम्ही बदाम खात होतो, पिस्ते खात होतो, किंवा बाकी एक काही कंपन्यांचे मिळतात, सुपरफूड म्हणतो आपण त्याला, असे मिळतात, तयार मिळतात.
अच्छा. हं. अच्छा. हां. तयार मिळतात.
हां, तर ते थोडेसे खायला लागतात. जेल म्हणून एक प्रकार असतो इन्स्टंट एनर्जीचा, तो खायला लागतो.
ते इंटेक प्रॉपर पाहिजे सगळा.
इंटेक प्रॉपर पाहिजे, कारण की तुम्ही न खाता पिता 16 तास नाही राहू शकत ना, अशक्य आहे तुम्हाला.
बरं. बरोबर आहे.
आणि असं तुम्ही बसून जेवलं झाडाखाली तर तेही शक्य नाही आहे, कारण की जड होणार, आपण पळणार कसं.
नाही, नाही.
तर त्यामुळे ही जी सुपरफूड आहे ती तुम्हाला खायला लागतात.
बरं.
आहारातनं जरी आपल्या व्हायटमिन्सवर जात असतील तरी ते पुरेशी पडत नाहीत, कारण की आपण खूप जास्त त्रास शरीराला देतो, एक्झर्शन होतं खूप.
एक्झर्शन हो. हं.
हे जे सप्लिमेंट जे असतात आपले, हे पण तुम्हाला घ्यायला लागतात.
हो, हो.
ओमेगा 3 किंवा मल्टीव्हिटॅमिन हे ड्युरिंग प्रॅक्टिस हे घेणं आवश्यक आहे.
बरं. बरं. मग तुम्ही रोज जी प्रॅक्टिस करत होता त्यामध्ये सुद्धा हे सगळं तुम्हाला रोजचं घेणं आवश्यक आहे.
रोज सकाळी दिवस, रविवारचा दिवस तर 4ला सुरू व्हायचा, हां, एरवीचा दिवस साधारण 5-5:30ला सुरू व्हायचा रोजच.
बरं. बरं. हं.
सकाळी उठून फ्रेश झालं की थोडंसं ड्रायफ्रूट भिजवलेलं असतात ते खायचो. मुसळी म्हणून एक प्रकार मिळतो तो खायचो, किंवा ओट्स आपण म्हणतो ते आम्ही खाऊन आम्ही वर्कआउटला बाहेर पडायचो.
हं, हं.
ड्युरिंग वर्कआउट सॉल्ट टॅबलेट्स खूप जर मोठा असेल तर तुम्हाला सॉल्ट घ्यायला लागतं, कारण शरीरातनं घाम गेल्यामुळं कमतरता होऊन तुम्हाला क्रॅम्प येऊ शकतात, त्यामुळे सॉल्ट टॅबलेट घ्यायला लागतात.
हो, हो.
फास्टनअप म्हणून एक कंपनी आहे, त्यांची आम्ही एनर्जी ड्रिंक वापरत होतो.
हं. हं.
युनिवेद नावाची कंपनी आहे, त्यांचे सुपरफूड जे म्हटले मी आता, ते त्यांचे 320 किंवा जेल येतात ते वापरत होतो.
बरं, बरं.
तर हे ड्युरिंग प्रॅक्टिससुद्धा करायला लागतं.
बरं.
कसं आहे, नक्की तुम्हाला ते सूट काय होतं हेही फार बघणं आवश्यक आहे.
हां, ते पण आवश्यक आहे. बरोबर आहे.
कारण मी ते सगळं नाही वापर केला आणि एकदम रेस दिवशी म्हटलं की मी आज आता हे खातो, तर तसं ते पचत नाही, मग उलट्या होऊ शकतात किंवा आणि काय त्रास होऊ शकतो,
किंवा एखाद्याला एखाद्या पदार्थाची ॲलर्जी असू शकते, काही होऊ शकतं.
तसंही होऊ शकतं.
मग ते सूट होईपर्यंत तुम्हाला ते ॲप्लिकेट करायला लागतंय.
हो हो हो, म्हणजे यात खूप कंपन्या आहेत, प्रत्येकजण आपापलं काही ना काही सांगत असतं. आपल्याला काय सूट होतं आहे हे बघून त्याचं थोडीशी ट्रायल घेऊन हे आपण ठरवायला पाहिजे की मला हे सूट होतं आहे आणि मी हे खाल्लं तर माझी रेस चांगली होईल.
बरं. बरोबर.
तर हे आधीच प्रयोग हा झाला पाहिजे, एकदम रेसच्या दिवशी शक्य नाही आहे.
हं. आयर्नमॅन स्पर्धेमध्ये भाग घ्यायचं ठरल्यानंतर तुमच्या रुटीनमध्ये, मी आता तुम्ही म्हणालात की तुमचा दिवस पहाटे 4ला किंवा 5ला सुरू व्हायचा, मग तो व्यायामाचा वेळ किती असायचा आणि ते व्यायाम तुम्ही कशा पद्धतीनं करत होतात? म्हणजे आता ह्या तीन पद्धतीच्या रेस त्याच्यामध्ये आहेत, स्विमिंग, सायकलिंग आणि रनिंग. तर हे आपल्याकडं करणं कितपत शक्य होतं? कशा पद्धतीचा अभ्यास त्यावेळी केला आपण?
आपल्याकडे शक्य आहे. स्विमिंगला क्रीडा संकुलला आपला टँक आहे जो 50 मीटरचा आहे, तर तिथं आपण प्रॅक्टिस करू शकतो.
बरं.
किंवा तमदलगे म्हणून जे गाव आहे कोल्हापूरला जाताना, तर तिथे एक छान तलाव आहे आणि मोठा तलाव आहे तो.
हो. बरं. हो.
फॉर्च्युनेटली यावर्षी पाऊस लवकर पडल्यामुळे तो तलावही पूर्ण भरला होता आणि लवकर भरला होता.
अच्छा. हं.
तर ओपन वॉटर जे स्विम आम्हाला करायला लागतं रेसमध्ये, तर त्याची प्रॅक्टिस म्हणून तमदलगेला आम्ही सराव करत होतो पोहायचा.
हं. बरं. हं.
सायकलिंगला बऱ्यापैकी आमचा रूट पंढरपूर रोड फिक्स होता का हायवेला, कारण तो एकच रूट असा आहे की तुम्हाला जे काही कोरियामध्ये साधारण इलेव्हेशन आम्हाला होतं सायकलिंगला, ते इलेव्हेशन साधारण इथं आम्हाला मिळत होतं तेवढ्या रूटमध्ये.
बरं. हायवेला. हां. हां, हां. बरं, बरं.
12 किलोमीटरचे 3 लूपला वारं खूप लागतं कोरियामध्ये, तर तसं वारं इथं आपल्याला लागतं.
अच्छा. हां, हां.
तसा ट्रॅफिक कमी असतो त्या रोडला आणि रोडही चांगला आहे, त्यामुळे त्या रूटवर आम्ही सायकलिंगची प्रॅक्टिस करत होतो.
होय.
रन मात्र आपण रोडवरच, सांगली मिरज रोडवर रन आम्ही प्रॅक्टिस करत होतो.
बरं. पण हे सलग किती वेळा केलं?
असं एक
म्हणजे मला काय विचारायचं आहे की जी स्पर्धा आपण खेळणार आहोत ती तुमची सलग आहे, म्हणजे त्याला ड्युरेशन आहे. मग हे आपल्याला इथं करणं तुम्हाला शक्य झालं की आता मी स्विमिंग, त्याच्यानंतर सायकलिंग आणि मग रनिंग?
नाही, पूर्ण स्पर्धेचा जो वेळ किंवा जे अंतर आहे ते सगळं इथं एका वेळी जनरली कोण करत नाही, म्हणजे असं ॲडवायझेबल पण नाही आहे.
हां. बरं. बरं.
60-70% लोडला तुम्ही घेऊन जाणार, फार फार तर अगदी 80% अगदी मॅक्स, आणि बाकीचं मग तुम्ही हे जे उरलेलं 30% आहे तो स्पर्धेतच पूर्ण करणं अपेक्षित आहे.
अच्छा. बरं. हं. बरं.
आमच्या कोर्स दरम्यान आम्ही ट्रायथलॉनचे इव्हेंट 2-3दा आम्ही केले प्रॅक्टिससाठी, पण त्यामध्ये आम्ही केव्हा तरी स्विम जास्त केलं, सायकल कमी केली, परत रन जास्त केलं, केव्हा तरी स्विम कमी केलं पण सायकल जास्त केली.
बरं. हं.
म्हणजे अगदी सुरुवातीला आम्ही केलं तेव्हा 1.5 किलोमीटर स्विमिंग, 90 सायकल आणि 10 रन एवढंच केलं होतं.
हं. बरं.
नंतर जेव्हा आम्ही केलं तेव्हा 2.5 किलोमीटर स्विमिंग केलं होतं, सायकल पण 120 केलं होतं, रनही 15 केलं होतं.
हं. बरं.
एकदा आम्ही 150 सायकल केली, स्विम त्या दिवशी केलं नव्हतं, पण रनिंग आम्ही 20 किलोमीटर केलं होतं.
बरं.
हे असं बेसिकली काय ट्रान्झॅक्शन जे म्हणतो, म्हणजे स्विमनंतर बॉडी सायकलला तयार व्हायला पाहिजे, सायकलनंतर बॉडीनं रन अडॉप्ट केलं पाहिजे, तर ह्याची प्रॅक्टिस म्हणून हा सेशन इथं करणं आवश्यक आहे.
बरं.
तर त्या पद्धतीने केलं. पण फुल डिस्टन्स पूर्ण, म्हणजे पूर्ण स्विम, पूर्ण सायकल आणि पूर्ण रन असं काही केलेलं नव्हतं आणि ते ॲडवायझेबल पण नाही आहे.
बरं. आजचे पाहुणे या कार्यक्रमात प्रसन्न करंदीकर यांच्याशी आपण बातचीत करत आहोत, पण वेळेअभावी आज आपण इथंच थांबत आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत या कार्यक्रमाच्या सादरकर्त्या तेजा दुर्वे आणि मला शशांक लिमयेला आता निरोप द्या. नमस्कार.